परमशांती. आज आपण बोलणार आहोत विचारांची शुद्धता या विषयावर. शुद्ध विचारांमुळेच आपल्या आयुष्यात खरी परमशांती येते. शुद्ध विचार म्हणजे प्रेम, करुणा, क्षमा आणि सत्याने भरलेले विचार. ते राग, लोभ, मत्सर आणि अहंकारापासून दूर असतात. मन शुद्ध असलं की कृती शुद्ध होते. कृती शुद्ध असली की नाती गोड बनतात आणि नाती गोड असली की समाजात खरी परमशांती नांदते. मग विचार शुद्ध कसे ठेवायचे? पहिलं, जागरूकता. दुसरं, ध्यानधारणा. तिसरं, सत्संग आणि शुद्ध ज्ञान. जेव्हा नकारात्मक विचार येतात, थोडं थांबा, हसून त्याला सकारात्मक विचाराने बदला. शुद्ध विचार आधी तुम्हाला बरं करतात आणि मग जगाला. तुम्ही परमशांतीचा दीप बनता. लक्षात ठेवा, परमशांती ही बाहेर नाही, ती आपल्या शुद्ध मनात आहे. विचार शुद्ध असले की जीवनही सुंदर होतं. चला आज एक संकल्प घेऊया. मी माझे विचार शुद्ध ठेवेन, प्रेम, क्षमा आणि शांततेचा मार्ग निवडेन.
बेहद की परम शांति SOCHO BOLO PARAMSHANTI MIL JAYEGI.
परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति SOCHO BOLO PARAMSHANTI MIL JAYEGI.